स्वागत आहे तुमचं एस होम बेकर चॅनलमध्ये. आज आपण आमरस धिरडेची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी पारंपरिक आहे. चला ते व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक किलो एवढे आंबे घेतलेले आहेत. ते चांगले अर्धा तास पाण्यामध्ये बुडवून ठेवले होते आणि त्याला चांगले धुवून घेतलेले आहेत. आता आला आपण आंब्याला कापून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता आपण सगळे आंबे कापून घे घेऊया. आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये ही रेसिपी प्रत्येक घरामध्ये बनवली जाते. घरी कधी कोणी पाहुणे आले तर ही रेसिपी आमच्याकडे आवर्जून बनवली जाते. आता आपण हे सगळे आंबे कापून घेऊया. इथे मी आमरस काढायची नवीन पद्धत दाखवली आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली तर एक लाईक नक्की करा. आता आपण सगळे आंबे इथे काढून घेतलेले आहेत. इथे आपला एक पण आंबा खराब नाही निघाला. आपण सगळे आंबे चांगले निवडून घेतलेले होते. आता एक मी एक टोप घेत आहे आणि टोपावरती मी चाळणी ठेवली आहे. आपण चाळणीच्या साहाय्याने मस्त आपला आमरस तयार करणार आहोत. ही पद्धत नवीनच आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे आपण असं उलट्या साईडने आंबाने आपण असं घासून घेऊया, जसं आपण पुरण वाटतो त्याच प्रकारने इझिली आपला हा आमरस निघाला जातो. आपण मिक्सरमध्ये करतो तेव्हा आपला एका दिवसामध्ये आपला आमरस हा काळा पडतो, पण ह्या पद्धतीने केला तर पाच सात दिवस आपला आमरस तशाला तसाच राहणार. आता हे सगळे आंबे मी काढून घेतलेले आहेत. आता कोय पण आपण चांगलं आपण असं घासून घासून घेऊया, त्याच्याने आपल्या कोयमधला सगळा रस निघला जातो आणि याला आपल्याला जास्त वेळ पण लागत नाही, फटाफट आपलं काम होतं. बघा आता अशा प्रकारे आपण सगळं करून घेतलेलं आहे. तुम्ही हे पद्धत एकदा नक्की ट्राय करा. बघा आपला आमरस किती मस्त वाटला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मी चार चमचे एवढे पिठी साखर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमचा आंबा जर जास्त गोड असेल तर तुम्हाला साखर टाकायची पण गरज पडणार नाही, पण इथे आंबा थोडा माझा आंबट आहे म्हणून इथे मी चार चमचे एवढी पिठी साखर टाकलेली आहे. बघा किती मस्त आपल्या चाळणीच्या साहाय्याने आपला आमरस फटाफट तयार झालेला आहे आणि कलर पण किती मस्त आलेला आहे. इथे फक्त एक चिमूट एवढं मी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या आमरसची चव अजून जास्त वाढ वाढते. तर बघा किती मस्त घट्ट आणि किती मस्त आमरस तयार झालेला आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये दूध टाकायचं असेल तर दूध गरम करून पूर्ण थंड करून तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आता आपण इथे पुढे धिरडे बनवूया.
इथे एक कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप एवढं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, दोन चम्मच इथे एवढं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे ते टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. पूर्वी जेव्हा आमच्या घरामध्ये पाहुणे यायचे तेव्हा माझी आई हीच रेसिपी बनवायची. आता थोडं थोडं पाणी टाकून याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला हे थोडंसं पातळ करायचं आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं करूनच पाणी टाका. इथे पाण्याचं प्रमाण मी सांगू शकत नाही, आपल्या पिठाचं किती पाणी लागणार, जसं जसं आपल्याला पाणी लागेल तसं तसं आपण याला पातळ करत जाऊया. पिठाची क्वालिटी सगळ्यांची वेगळी असते म्हणून मी इथे पाण्याचं प्रमाण सांगितलं नाही. तुम्ही असं पातळ चांगलं आपण डोशासाठी करतो ना बॅटर, तसंच आपण तयार करूया. आता याला तुम्ही एक तास दोन तास जेवढा तास तुम्ही याला ठेवणार तेवढे तुमचे धिरडे मस्त जाळीदार होणार. बघा आता इथे एवढं पातळ झालेलं आहे. आता याला आपण झाकून मी दोन तास ठेवलेलं आहे, तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त पण ठेवू शकता. आता इथे मी डोशाचा तवा गरम करत ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर बिड्याचा तवा असेल, लोखंडी तवा असेल तो पण चालेल, त्याच्यावरती तर अजून छान होतात, पण माझ्याकडे डोशाचा तवा आहे म्हणून हा मी हाच वापरते. आता याच्यावरती बघा असं पातळ बघा किती मस्त आपली जाळी धिरडेला पड पडलेली आहे. आता इथे मी दोन पळी एवढं बॅटर टाकलेलं आहे. आता आपण बाजूने तेल सोडूया आणि याच्यावरती आपण झाकून लावून दोन मिनटं त्याला वाफवत ठेवूया. याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे म्हणून ते खाली चिटकलं जातं, म्हणून आपल्याला अशा प्रकारे थोडं वाफवायचं आहे. तर दोन मिनिटांनंतर बघा वरतून पूर्ण आपलं पीठ सुकलेलं आहे. आता कडेनं आपलं चांगलं आपण सोडून घेऊया. आपल्याला पहिलं कडेनं सोडवायचं आहे, नंतर आपल्याला मधोमध आपला उलताना हे करायचं आहे.
बघा किती मस्त आपला धिरडेला कलर कलर आलेला आहे. असंच अजून आपण दोन मिनटं दुसऱ्या साईडकडून पण आपण झाकण लावून शिजून घेऊया. आता बघा दोन मिनटं झालेले आहेत. हे थोडं आपलं गव्हाचं पीठ आहे याच्यामध्ये, म्हणून ते थोडंसं चिकट होलं जातं, पण घाबरायचं नाही. दोन मिनटं ठेवायचं. दोन मिनटानंतर आपलं अजून चांगलं आपलं धिरडं शेकलं जाणार आहे. बघा दोन मिनटानंतर अजून थोडं कडक झालेलं आहे. आता आपण याला पलटी करून घ्या. बघा किती मस्त आपलं धिरड्याला कलर आलेला आहे. तुम्ही आमरस बरोबर खूप टेस्टी लागतं, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. बघा किती मस्त आपलं धिरडं तयार झाले. आता आपण असे सगळे धिरडे बनवून घेऊया. इथे बघा धिरडे मी ठेवलेले आहेत आणि इथे एका वाटीमध्ये आमरस टाकत आहे. बघा किती मस्त आपल्या धिरडे आणि आमरस तयार झालेले आहेत. मी याच्यावरती थोडंसं पिस्ता आणि बदामचे तुकडे टाकत आहे. बघा किती मस्त झालेले आहे. तुम्ही हे अक्षय तृतीयाला नक्की तुम्ही हे आमरस आणि धिरडेची रेसिपी ट्राय करा.